बस झालं मित्रांनो, ते पण थकतील, अजून त्यांना परफॉर्मन्स करायचं आहे. दादा माहिती द्या थोडी आम्हाला तुमच्याबद्दल. कोण माहिती द्या सर, माहिती द्या.
थोडीशी माहिती आहे.
तर आम्ही पालघर जिल्ह्यातून आलो आहोत, तुमच्या जिल्ह्यात आलो आहोत.
हो काय, आमच्या जिल्ह्यात आला, welcome आहे तुमचं आमच्या जिल्ह्यामध्ये, स्वागत आहे.
<laughs> तुमचा तर माहिती द्या तुमच्या पेहरावाबद्दल, तुमच्या नृत्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या. हे आमचे सर्व पालघर टीम आहेत.
हा हा चला तर सर्वप्रथम सर्वांना जय सेवा, जय जोहार.
जय जोहार.
ही जे आम्ही पेहरावा केला आहे हे गोंडी नृत्य आहे. गोंडीचं जे लुगडं आहे, आता सेलावर लुगडं नाही घातलं, पण असं टोंगराच्या वर एक लुगडं घातलं जाते, ते केलं आहे. आणि हे आपण जे नृत्य करतो ते खापरी नृत्य करत आहोत. खापरी नृत्य म्हणजे इथले जे कुवारा भीमालपेन ठाणा आहे तिथे त्यांच्या पूजेच्या वेळेस आदिवासी म्हणजे गोंड जे ज जमातीतील लोक आहेत ते नृत्य करतात आणि आपला आनंद उत्सव साजरा करतात. अशा पद्धतीने आज आम्ही म्हणजे इथे राज्यस्तरीय स्पर्धा आहे तिथे आम्ही खापरी नृत्य परफॉर्म करायला आलो आहे.
तर मित्रांनो, आता आपण स्टेडियममध्ये आलेलो आहेत आणि जो प्रोग्राम जो आहे आजचा तो ह्या स्टेडियममध्ये होणार आहे. हे भव्य असं मोठं स्टेडियम बघू शकता हे बघा. स्टेडियम कसलं आहे मलाही माहिती नाही, पण इथे सगळे जे कंटेस्टंट आहेत ते सगळे येणार आहेत. इथे डान्स होणार आहेत आणि इथे जे आमचे प्रोजेक्ट वगैरे दिलेले आहेत, ब्लॉग्स, व्हिडिओज, रील्स, हे सगळे आज इथे दाखवणार आहेत. तर मित्रांनो, आता जे बाकीचे कंटेस्टंट आलेले आहेत आपल्या पालघर व्यतिरिक्त महाराष्ट्रभरातील सगळे जे कलाकार आले आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी बसलेले आहेत. इकडे मागे बघू शकता. तर आता त्यांचं आपण इंट्रोडक्शन घेऊया, विचारूया कुठून कुठून आलेले आहेत ते, म्हणजे तुम्हाला माहिती होईल कुठून कुठून लोक आलेले आहेत त्यांचं कल्चर दाखवण्यासाठी. तर आम्ही चालू आहे आता त्यांना विचारायला आणि त्यांना विचारू कुठून आले नेमकं. तर मित्रांनो, इथून कंटेस्टंट स्टार्ट आहेत, इथून बसलेले आहेत सगळ्या स्टेडियममध्ये. तर सुरुवात आपण इथूनच करूया, ह्यांना विचारूया कुठून आले आहेत आणि नेमकं त्यांचा नाच कुठला आहे आणि काय नाचाचं नाव वगैरे ते विचारूया आपण त्यांना. काका, नाव सांगा तुमचं, नाव बोलो आपका नाम क्या है?
हाँ, मेरा नाम है जनकलाल बाटू जम्बेकर है। मैं बीजी दौड़ी के रहने वाले हैं, मेलघाट से हैं। हमारे गांव है बीजी दौड़ी, तालुका धारनी, जिला अमरावती है। तो हम कार्यक्रम के लिए आया है।
तो आप कितने लोग आए हो?
हम बीस बाईस लोग आए हैं, बाईस।
बीस बाईस लोग.
हाँ,
और आज आप यहाँ पे क्या परफॉर्म करने वाले हो? क्या
आज हम यहाँ पे कला दिखाने वाले हैं।
आपका नाच रहेगा या क्या रहेगा?
हाँ, नाचना है।
नाच रहेगा.
हाँ, गदली सुसुन है, गदली सुसुन है, गदली सुसुन बोलते हैं।
नाच का नाम क्या है आपके? गदली सुसुना. उसमें वादन विदन भी रहेगा बजाने के लिए?
हाँ, हमारे को हाँ हाँ सब ये ढोल है, ये बंसुरी है, हाथ में जो लकड़ी के जो ठप्पी बना हुआ है, एक हाथ में दो है।
हाँ, अच्छा,
तो अभी भाई उनके पास में, हाँ, सब हमारे नुक्ते है।
ये पूरा आपका ही ग्रुप है ना? कौन सा? अच्छा,
ये उंगली में डाल के इसको ऐसे बजाते हैं नाचते नाचते.
हाँ, अच्छा, ये लकड़ी का बना है?
हाँ, लकड़ी का बना है इसमें.
और बांसुरी लगा है.
हाँ, और ये मोर का फंका है, ये मोर का फंका का ये और इसको खोपा बोलते हैं.
अच्छा, हाँ हाँ हाँ
ये खोपा बनाया है इसका और ढोल वगैरह बनाया है.
हाँ. गांव का नाम क्या बोला?
बीजू धावड़ी.
बीजू धावड़ी. कौन से?
हाँ, मेलघाट से, मेलघाट.
मेलघाट में आता है, मध्य प्रदेश में आता है.
हाँ, मेलघाट. हाँ, मध्य प्रदेश में नहीं, हम महाराष्ट्र पे है.
महाराष्ट्र
हाँ, मध्य मध्य प्रदेश और महाराष्ट्र का बाउंड्री पे है.
बॉर्डर पे, लेकिन महाराष्ट्र में आते हो.
हाँ हाँ
अच्छा, धन्यवाद, आपका welcome है और हमें अच्छी इन्फॉर्मेशन दी आपने, इसके लिए धन्यवाद.
हाँ हाँ, ठीक है, ठीक है, thank you sir.
Thank you. और ऑल the best आपको आज के.
हाँ हाँ.
तर मित्रांनो, ही दुसरी टीम आहे. अं, दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो गडचिरोली, धानोरा तहसील आहे आणि गाव हा गाव कोकण कसं आहे, पोस्ट गट्टा आहे.
किती जण आले? तुमचं नाव काय
माझं नाव आहे मनीराम पदा आणि या ग्रुपचा मी मेन आहे. आणि
आणि कशामध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलंय आज, काय दाखवणार आहे तिथे?
आणि आम्ही या बिरसा मुंडा कला संगममध्ये आम्ही वाद्य नृत्य आहे आपल्या आणि वाद्य नृत्याचा आमचा वाद्य आहे नेहमी तो मातीपासून बनवलेला आणि तो बैलाचा चमडा लावून आम्ही वाजवतो. आणि या वाद्यामध्ये आम्ही आदिवासी संस्कृतीमध्ये लग्नामध्ये पण वाजवतो आणि पुन्हा असे जे आप नवीन धानाचं काय आपला पूजा होते त्या याच्यातही आम्ही वाजवल्या जाते.
आणि ते समोर जे दादा आहेत ते तुमच्या सोबत आहेत ना, त्यांचा जो लुक केलेला आहे तुम्ही, त्यांचं जे हे केलेलं आहे, सजवलेलं आहे, ते काय आहे नेमके, काय दाखवणार?
हां, ते मातीच वय गावाकडूनच आणले होते ते माती, म्हणजे आपल्या नृत्य दाखवासाठी वय.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप स्पर्धेसाठी शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या टीमचं नाव आहे गोंडवाना गोटुल पारंपरिक नृत्य पथक, बीड बोरगाव, nagpur.
आणि आज कुठला नृत्य सादर करणार आहे?
आम्ही खापरी नृत्य प्रेझेंट करणार आहे इथे.
किती जण आले आहेत सादर?
हा, आम्ही टोटली चौदा लोक.
किती जण आहेत तुमची टीम? किती जणांची आहे? चौदा लोक आहेत.
हो,
तर त्यांचा पोशाख आहे, सगळ्या ताई वगैरे बसल्या आहेत. ठीक आहे, धन्यवाद आम्हाला खूप वेळ दिल्याबद्दल आणि कॉम्पिटिशनसाठी ऑल the best.
धन्यवाद. जय सेवा, जय जवान. धन्यवाद. जय सेवा, जय आदिवासी.
जय सेवा. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही गडचिरोली.
गडचिरोलीमधून आलेत.
हां.
आणि किती जण आलेत?
आम्ही पूर्ण मिळून सव्वीस जण.
सव्वीस जण.
हो.
आणि कशामध्ये सहभाग घेतलेला आहे तुम्ही?
आम्ही मांजरी नृत्य, मा मांजरी नृत्य.
कोणतं नृत्य? मांजरी नृत्य.
हो.
अच्छा, त्या वादन बिदन सगळं आहे तुमच्याकडे?
हो, सर्वच आहे.
हं? काय काय वादनमध्ये आहे तुमच्याकडे, नुसतं दाखवाल?
आमच्याकडं वाद्य आहे, तिरबुडी आहे, मांजरी आहे, तुडुम आहे आणि डपरी आहे.
हा, दाखवता येईल का सध्या इथे जेवढं असेल तेवढं? हे काय, ह्याला काय बोलतात?
याला बंदूक आहे.
ही बंदूक आहे.
हां,
ह्याचं काय दाखवण्याचं वैशिष्ट्य काय असेल?
म्हणजे शिकारदार.
आणि ह्यांनी जी वेशभूषा केलेली आहे ती कसली आहे?
हे शिकारदाराचे आहे.
ही शिकारीची वेशभूषा केलेली आहे.
शिकार, हा शिकार.
अच्छा, आणि मोरपंख वगैरे लावले आहेत तुम्ही मागे.
हां,
वाघ आहे,
हा,
अस्वल पण आहे
अस्वल पण आहे.
असं पण आहे.
आणि बंदर आहे.
अच्छा, तुम्ही बनवलेलं आहे सगळं असं वाघ वगैरे.
हा, सर्व बनवलेलं. हा.
ते बंदर बसले आहेत वर.
हा, हे हे पण आहे त्यांच्यासोबत.
हा, हे म्हणजे त्यांचे शिकारीचे एक साधन आहे.
शिकारी साधन, शिकार करण्याचे साधन आहे, अस्वल आणि वाघाचं.
हा, बाण आहे. हां हां.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आपले इकडचे जे कलाकार आहेत, आपली टीम आहे पालघरची, तर त्यांना विचार. दादा, नाव सांग.
माझं नाव काशीनाथ अनंता दिघा. आमचा ग्रुप आहे आदिवासी नृत्य पथक मोरध्याचा पाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. येथून आम्ही अ, नागपूरमध्ये साजरं कराय आलेलो आहोत. जी आमची पद्धत आहे ही पारंपरिक आहे आणि ही जी अ, पारंपरिक पद्धत आहे ही आम्ही टिकवण्याचं काम केलेलं आहे. याच्याही पुढे टिकवून ठेवू अशी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि आपल्या पालघरवरनं किती जण आले सध्या तुम्ही?
आम्ही पालघरमधून आम्ही सव्वीस जण आहेत.
तो दादूला बोलवा ना इकडं. दादू ये ना. मित्रांनो, आपला बारीक कलाकार यो बारक्या आहे. अरे बस आता. नाव काय तुझा? नाव काय रे? नाव सांग. हा येते तोंडाशी तर नाव काय? तू नाचशील ना?
हो.
हा बेस्ट नाचशील ना? बेस्ट नाच हो. तर मित्रांनो,
आमचा ढोल नाच. हा, ढोल.
ढोल नाच आहे, मग आता मजा आहे. तर हे आपले पालघरले आहेत आणि त्यांच्यासोबत एक बारीकला आपल्या दादू पण आला आहे. तर एवढ्या लांबून पालघरवरनं एवढा लांब प्रवास करून आणि तो इथं आपली कला दाखवायला आला आहे. आणि आपल्यासाठी मोटिवेशन आहे की एवढ्या लहान वयापासून त्याला शिकवलं जात आहे आपलं क- पारंपरिक नृत्य जे आहे ते. तर जे पुढचे जे आपले पोरं आहेत त्यांनी पण असं हा आणि त्याला इच्छा पण आहे, इंटरेस्ट पण आहे, तो त्याच्यामध्ये सहभाग दाखवतोय.
आपण वय आपण वयोवृद्ध झालो नंतर त्यांनी टिकून राहिले पाहिजे.
तर खूप चांगली, खूप चांगलं काम करता तुम्ही आपल्या पोरांसाठी. धन्यवाद, शुभेच्छा हो.
धन्यवाद.
चांगला चांगला नाच जास्त काय नाही. काका, कुठून आलास?
आम्ही विक्रमगड तालुका, पालघर जिल्हा तिथून आम्ही आलेले आहेत. हा तूर ठाली घेऊन आलेले आहेत. हा हा मातेचा आहेत नाली, त्याला मातेची नाली सांगतात, ह्याला चामडा सांगतात. हे लग्नामध्ये लग्नामध्ये रात्रभर चालतात. अं, फक्त नाच काम सकाळपर्यंत नाचतात याच्यावर तुरावर.
नाव सांग काका, नाव.
नाव माझं नाव चिंतू रमा बरतडे.
ना ते काकाचा?
नंदू.
नंदू. तर यो तूर कोण वाजवल?
तूर याला वाजवायचा, मी मी ठाली वाजवत आहे.
तूर तू वाजवशील ना? ताट तू वाजवशील.
हा, मग आम्ही तूर दोघं पण आम्ही वाजवू, तसं काय नाही.
तर ऑडे दूर आलास तर
कवापाशी वाजवायचा तुम्ही?
हा, कला
म्हणजे वाजवाया कैशी चालू करेल?
आम्हाला झाले असतील तीस बत्तीस वर्ष झाले आज.
ना ऑडे दूर आलास तुम्ही आता पालघर वर्षे, तर तुम्हाला पहिल्यांदा सांगला तर असा वाटला काहीतरी काय की जाया पाहिजे का नाही असा?
हम्म. हा, आमची विक्रमगडला निवड झालेली आहे, तिथून आमची जव्हारला झालेली आहे. मग तिथून आम्हाला इकडे नागपूरला आम्हाला पत्र दिला.
तर मित्रांनो, काकाचं फार मोठं मोटिवेशन आहे की ह्या वयामध्ये पण आपली संस्कृती दाखवण्यासाठी, आपली संस्कृती टिकवण्यासाठी एवढ्या लांबपर्यंत आलेले आहेत. अं, त्यांच्या वयाचं हे न करता आपल्या आपल्यासाठी एवढे लांब आले आहेत. काका, फार फार धन्यवाद. आम्ही पालघरचे जाऊ आणि बेस्ट वाजव जास आणि तुम्हाला शुभेच्छा हो.
ओके, हो, अच्छा.
जोहार.
ओके.
सांग काका, नाव काय?
हां, माझे नाव काशीनाथ रामचंद्र भोये, मुक्काम कोकणपाडा, पोस्ट आलोंडे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
पालघरमधून आलाय.
हां, सांबळवाद सांबळवाद.
काय सांभाळा. हा, कोणी जण आहात?
हां, पाच जण.
पाच जण.
हां,
पालघरमध्ये कुठला गाव?
आ कोकणीपाडा. आ हा जवळ आ विक्रमगडमध्ये. हां
आला ना विक्रमगड. त्या आठ हॉडे दूर कसं कालस यायला, कसं कालस?
हां, बस बस.
बसने काय ट्रेनने? बस होते.
हां,
तर प्रवास बेस झाला का? काय त्रास काय?
त्रास म्हणजे
हा? तुम्ही आता जरी आपले संस्कृती दाखवा, हॉडे दुरून आला आहात. हा?
हा,
होडा मोह होडा मोह सांभाळाय पण लागेल ना. होडा वस्तू नाजूक पण ना जरा जरा.
हो ना.
तर काय नाही, आम्ही पालघरलेच आहोत. तुम्हाला कार्यक्रमाच्या फार फार शुभेच्छा. बेस वाजव जास्त. बाकी काय तुम्हाला तर कायमचाच काम आहे, बेसच वाजवसाल.
हां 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 हां
हा, धन्यवाद.
हां.
काय सांगू सांग.
नाव सांग.
हा, माझं नाव सीता गणपत गावंडा, मुक्काम वनवासी, तालुका जव्हार, जिल्हा पालघर.
बड्या जणी आला?
आम्ही पंधरा जणी.
पंधरा जणी.
हा, आम्ही भोंडवाय गाणं सांगायला आलोय.
आणि काय नाचायचे आज? गाणं सांगायला होड्या बेस्ट होते, तर आम्ही तर कधी नाचाल म्हणा.
हा, आणि नाचाय आणि नाचायला आला तर नाचून पण पण आम्हाला भोंडवायचा गीत घेऊन बोलवलाय
आणि कसं काय पालघरवरून?
आणि आम्ही पालघरवरून लक्झरीत आलो.
लक्झरी बेस आलास ना?
हा, आणि म्हैस आलो.
पाठ बीट दुखली का नाही? कंबर बिबर कंबर बिबर दुखली का नाही?
आ कंबर तर बरमसाड दुखली, नीच पण आहे बेसाली. आणि काय
तर बेस गाणं सांगलास, आहोत पाहायला लोकांना पार्टी
बेस हो, मग बेसच सांगू ना, आपली आपली संस्कृती आपले जपू ना.
फार फार शुभेच्छा तुम्हाला. हा, फार फार शुभेच्छा.
हा हा, Thank you.
आपला महिला वर्ग पण कमी नाही, संस्कृती दाखवण्यासाठी इथे आवर्जून आणि उत्सुकतेने आले आहेत. ताई नाव सांग.
सविता राजेश कोरेटी.
कोणाक जणी तुम्ही आले आहात?
हा,
किती जणी आले?
वीस.
वीस जणी आलेत. आणि गाव कुठलं, कुठून आलेत?
खुर्सीपार,
तुळशीबाग.
तालुका कोरची, गडचिरोली.
कोणता जिल्हा? गडचिरोली जिल्ह्यातून. असा. आणि काय आज इथं काय नाच दाखवणार आहे?
रेला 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 रोला गोंडी गाणं.
रेला गोंडी गाणं,
गोंडी.
हो ना, लग्नानं देव.
गोंडी गाणं रेला.
ही गाणी कुठे सांगतात, म्हणजे काय असलं तर गाणी ती सांगतात जास्त करून.
हा,
म्हणजे तुम्ही कोणत्या कार्यक्रमाला जास्त या गाण्याचा वापर करता? कोणत्या कार्यक्रमाला?
लग्न लग्न ना देव काम येते.
लग्न देवायच्या.
लग्न आणि देवकार्य.
हो,
तर काय कुलदैवत तुमच्याकडे काय आहेत प्रामुख्याने? कुलदैवत कोणाची पूजा करता?
देव बुढा देव.
कुलदैवत
बुढा देव.
दुर्गादेव. तुम्हाला फार फार शुभेच्छा आमच्याकडून आणि वेळ दिला त्याच्यासाठी फार फार धन्यवाद.
मस्त गाणं सांगा.
गाणं मस्त सांगा, आम्ही आहो ऐकायला.
हा.
मित्रांनो, हे जे तुम्ही मागे बघताय हे सगळं पालघरवरनं आलेले आहेत आणि आपले पालघरचे कलाकार पालघरवरून तर आहेतच आहेत, महाराष्ट्रभरातील दुसरे सुद्धा कलाकार आलेले आहेत आणि त्या सगळ्यांची जी तुम्हाला मुलाखत आहे ती आता आम्ही दाखवली. आणि माझ्यासोबत तारपकरी आहे ना, अरविंद दादा पण आहे. तर आमचे प्रयत्न एवढेच आहेत की तुम्हाला जास्तीत जास्त जो कंटेंट आहे, जे लोक आले आहेत ते बघायला भेटू दे आणि आमच्यासारखे दुसरे जे पोरं जे असतील त्यांनी पण ट्राय करा की अशा इव्हेंटला येता येईल, काहीतरी आपल्या समाजासाठी करा, कल्चर दाखवा आणि अशा इव्हेंटला येण्याचं ट्राय करा. तर मित्रांनो, आपले जे पालघरचे कलाकार आहेत तुम्ही मागे बघू शकता, सगळेजण रेडी झालेले आहेत आणि तयारी केलेली आहे खूप सुंदर अशी. आपला सा आपली खासियतच ती आहे की आपलं राहणीमान एकदम साधं आणि तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, जे आहे ते रिअली दाखवण्याचा प्रयत्न आपल्याकडून राहणार आहे. सगळेजण रेडी झालेले आहेत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. बघूया आता त्यांचा परफॉर्मन्स कसा असेल तो तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये.